आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री M. A. Navlekar साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती, राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. उतारवयात ज्येष्ठांची आबाळ होऊ नये, उर्वरित आयुष्य सुखात जावे यासाठी शासनाने ज्येष्ठांसाठी सादर केलेल्या विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन संघाचे अध्यक्ष कावजी कदम यांनी केले. कोल्हापूर येथील राजेर्षी शाहू ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आयोजित आयुष्यमान वय वंदना कार्ड वितरण प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी प्रमुख उपस्थित महात्मा फुले जनआरोग्य योजना जिल्हा तक्रार निवारण समिती सदस्य N. S. Patil, R. D. Kamble, K. B. Gurav होते. कदम म्हणाले, शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सहाय्यकारी योजना जाहीर केल्या आहेत. 75 वर्षानंतर ST प्रवास मोफत, 65 वर्षानंतर अर्ध तिकीट, तसेच उतारवयात आरोग्याची हेळसांड होऊ नये यासाठी आता ज्येष्ठांसाठी सुरू केलेलं आयुष्यमान वय वंदना कार्ड हे 5 लाखापर्यंतच्या आरोग्य सुविधा देणारे, ज्येष्ठांना नवसंजीवनी देणारे आधारवड ठरले आहे. यावेळी महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या जिल्हा समन्वयक रेणुका वडुळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सहकारी आरोग्य मित्र प्रतीक काळे, ऋषिकेश उफळे यांनी सुमारे 50 ज्येष्ठांची आयुष्यमान वय वंदना कार्ड काढून संबंधित ज्येष्ठांना वितरित केले. NS Patil म्हणाले, शासन ज्येष्ठांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत त्या योजनांच्या लाभासाठी संघातील जागरूक ज्येष्ठांनी संबंधितांना लाभ देण्यासाठी कार्यरत राहून लाभ उठवावा अशी विनंती केली. आयुष्यमान वय वंदना कार्ड हे शहराबरोबरच जिल्ह्यातील प्रमुख रुग्णालयात 5 लाख रुपयांच्या वैद्यकीय आरोग्य सुविधासाठी वापर करता येतो. त्यामुळे ज्येष्ठांना उर्वरित आयुष्य समाधानाने जगता येईल अशी त्यांनी आशा व्यक्त केली. स्वागत RD Kamble यांनी केले. प्रास्ताविकात संघाचे उपाध्यक्ष KB Gurav यांनी संघाच्या प्रगतीचा आढावा घेत संघ राबवत असलेल्या ज्येष्ठांसाठी विविध योजनांची आणि कार्याची माहिती दिली. कार्यक्रमास BE Khot, Anita Awati, advocate RB Mokashi, Suresh Shah, Prataprao Desai, Baburao Porlekar, Shobha Porlekar, BD Shipure, Vijaykumar Tuppat, Ashok Kamble, MB Bhosale, Sharayu Khatri, Yashwant Lad, Shobha Patil, Rangrao Patil आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. RD Narvekar यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.